त्या मुंबईत एक बघा ना काय होतं. त्याला विचारून घ्या एकदा काय लागणार आहे त्याला, ते मला एकदा सांगितलं ना, म्हणजे मला विचारून घ्यायला काय लागतंय त्याला. नाही, फेरफार पण दिले मला वाटतं.
छुपाना भी नहीं आता.
आपल्याला काय करायला लागणार त्यातलं बेडचं जे आहे ना तेवढं आपल्याला क्लिअर करायला लागणार आहे.
छुपाना भी नहीं आता, जताना भी.
शिवाजी महाराज की जय, भवानी.
जय जय शिवाजी.
नमस्कार सर्वांना. आपण प्रश्नमंजुषा असं आपण घेऊ आणि त्या प्रश्नमंजुषेचे उत्तर जे देतील त्यांना हे पुस्तक मी भेट देणार आहे, अशी एक संकल्पना आहे. तर आपण जी मराठी आता बोलतो ती मराठी ज्याच्यामुळे आपण बोलतो ते छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषा टिकवण्यासाठी काय केलं होतं, त्यांचं योगदान काय आहे? अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर. टाळ्या पाहिजे त्यांच्यासाठी. खूप छान आणि बरोबर उत्तर दिलेलं आहे, त्यामुळे यांना आपण पुस्तक भेट देत आहोत.
पुस्तक परत सर, सगळ्यात पुस्तक परत सांगा ना.
तर त्यासाठी महाराजांना काय वाटलं की आपली मराठी भाषा टिकून राहिली पाहिजे, यासाठी त्यांनी राजव्यवहार कोश नावाचा एक ग्रंथ लिहिला. त्या काळात आपल्या मंत्रिमंडळाची मदत घेऊन त्यांनी लिहिला आणि त्यामुळे काय झालं की अरबी फारसी जे शब्द आपल्या मराठीमध्ये घुसले होते त्याच्याऐवजी त्यांनी मराठी शब्द त्याच्यामध्ये आणले आणि आपल्या सर्व व्यवहारामध्ये जे पत्र लेखन असेल किंवा जे आपल्या आज्ञापत्र असतील त्या सगळ्यामध्ये मराठी भाषा खास करून त्यांनी वापरली आणि त्यांनी वापरल्यामुळं प्रजेनी वापरायला सुरुवात केली आणि त्यामुळे ही मराठी भाषा टिकून राहिली आणि म्हणून आपण आज मराठी बोलू शकतो. नाहीतर आपली मराठी गेली असती आणि अरबी फारसीचं लागू पडलं. धन्यवाद. माझा दुसरा प्रश्न असा आहे, पहिलं मराठी साहित्य संमेलन कुठं भरलं होतं आणि कधी भरलं होतं?
No cheating.
पहिलं मराठी साहित्य संमेलन
तालकटोरा मैदान.
मागच्या वर्षी साहित्य संमेलन कुठं भरलं होतं?
पुण्यामध्ये.
मागच्या वर्षी अमळनेर, बरोबर.
अमळनेर.
तुमचा परिचय द्या पहिला मला.
पहिलं पहिलं
प्राध्यापक संतोष आठवळे,
वा, अच्छा, हा,
महाराष्ट्र, अकोला.
वा वा,
गेले अठरा एकोणीस वर्ष झाले मी ज्युनियर कॉलेजला मराठी विषयाचं अध्यापन करतोय आणि सिनियरला सुद्धा मी तीन वर्ष पीजीला मराठी भाषा हा विषय शिकवलेला आहे.
अच्छा, बरोबर,
धन्यवाद.
पहिलं पुण्यात भरलं होतं सर, पुण्यात.
धन्यवाद.
पुष्पंग छत्रपती संभाजीनगर, मी माहिती व जनसंपर्क विभागामध्ये सहाय्यक संचालक पदावर कार्यरत आहे.
अरे वा वा
साहित्याची मला आवड आहे, मग साहित्य संमेलनात मी येत असतो.
वा वा, छान छान छान. तर माझा एक अजून एक प्रश्न आहे की केशवसुतांचं पूर्ण नाव काय?
टाळ्या.
या, उभे राहा.
चंगळ.
त्यांना तुमचा परिचय द्या.
प्राध्यापक अनिल शेनकर, अकोला. मी ज्युनियर कॉलेजला मराठी विषय शिकत आहे.
अच्छा अच्छा.
अच्छा.
कुठल्या कॉलेजला?
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलात आपण?
चंद्रपूरवरून आले मी.
चंद्रपूर.
मी अमरावती.
अमरावती.
मी लातूर.
लातूर.
चंद्रपूर.
पुणे.
ही आपल्या देश अ, महाराष्ट्रातली पूर्ण तरुणाई आहे आणि या संमेलनाला आलेली आहे, याबद्दल यांचं विशेष अभिनंदन. या ना इकडं. आपण कुठून?
हिंगोली. हिंगोली.
हिंगोली. पूर्ण महाराष्ट्र जवळजवळ आहे. मला आता काही प्रश्न विचारायचे आहेत तुम्हाला, बघू उत्तर येतात का. उत्तर बरोबर असेल तर माझ्याकडचं पुस्तक मी तुम्हाला देणार आहे. या ना इकडे. पहिलं मराठी साहित्य संमेलन कुठं झालं, कोण सांगेल?
पुणे.
बरोबर आहे. कुठं? अ, अध्यक्ष कोण होते?
अ, अध्यक्ष अ, न्यायाधीश होते रानडे.
बरोबर. आणि किती साली झालं?
अठराशे शहात्तर साल.
बरं, ठीक आहे. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली झालं.
अठ्ठ्याहत्तर, हां.
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. खूपच छान, टाळ्या यांच्यासाठी. Very good, very good. अठराशे अठ्ठ्याहत्तर.
Thank you.
मस्त. चला, सर्वांना नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा ना.
तुकाराम मोरे.
कुठून?
बीदर, कर्नाटक.
बिदर, कर्नाटक.
हो.
म्हणजे सीमा भाग.
सीमा भाग.
आपण?
विश्वसारंग कदम, पुण्यातून.
पुण्यावरून. आपण?
अशोक दादा वाजे, सिन्नर तालुका.
सिन्नर.
डुबेर.
आपण?
तुकाराम शेडोळे, सीमा भागातून.
नमस्कार, मी गीताश्री अनुपमा पुंडलिक नाईक, खार रोड, मुंबईहून.
मुंबईवरून. वा वा वा, क्या बात आहे. एक छोटासा प्रश्न आहे तुमच्याकरता. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेकरता काय केलं हे सांगायचं आहे. आपण जी मराठी भाषा बोलतो ती केवळ शिवाजी महाराजांमुळे बोलतोय, नाहीतर आपण उर्दू, फारसी किंवा काहीतरी बोलत असतो.
राजभाषा अंमलामध्ये आ- आणायला सुरुवात केली.
त्याचं नाव काय होतं? अजून थोडंसं जवळ आलाय तुम्ही, जवळ अजून थोडं.
बखर होती.
नाही, बखर तर लिहिली होती, पण त्यांनी काहीतरी आता साहेबांनी म्हटलं ना त्याप्रमाणे काय केलं होतं?
राजपत्रित काय तर असं राज-
राजभाषा कोश, राजव्यवहार कोश तयार केला होता आणि आणि त्यामुळं आपण आता ही मराठी भाषा बोलू शकतो. धन्यवाद. तुम्ही प्रश्नाच्या अगदी जवळ आलात उत्तराच्या, त्यामुळे तुम्हाला हे बक्षीस पुस्तक. दुसरा प्रश्न असा आहे की पहिलं मराठी साहित्य संमेलन कुठे आणि कधी भरलं? पहिलं मराठी साहित्य संमेलन
आहे पण वाचन नाही आम्ही.
हा?
अठ्ठ्याण्णव आहे.
आणि तिथे पण लिहिलेलं आहे.
हा, लिहिलेलं आहे, लिहिलेलं आहे, लिहिलेलं आहे, म्हणून विचारलं मी. अठराशे अठ्ठ्याहत्तर साली पुण्यामध्ये भरलं होतं आणि त्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे हे होते.
आमच्या जन्माच्या अगोदरची.
हा, जन्माच्या अगोदर. नाही, शंभर वर्ष होत ना आता, शंभरच्या पेक्षा जास्त झाली. धन्यवाद.
दोनच प्रश्न बस. बरं, आपण दिल्लीमध्येच असता ना तिघे जण?
हो,
काय नाव आपलं?
मी मुंबईत असतो, राकेश मोरे.
मुंबईमध्ये. राकेश मोरे.
मोरे.
आपण?
माझं नाव नामदेव काटकर.
नामदेव काटकर.
विनायक होगाडे.
विनायक होगाडे.
होगाडे.
म्हणजे दिल्लीमध्ये काय करता मग?
मी दिल्लीत पत्रकारिता पत्रकारिता करतो.
अरे वा.
मी बीबीसीच्या मराठी न्यूज सर्व्हिसला आहे. हा माझा सहकारी आहे बीबीसीच्या मराठी सर्व्हिसला.
अच्छा, क्या बात आहे. अरे वा, छान.
आणि <laughs>
पण सोपेच प्रश्न घ्या.
अगदी अगदी सोपा प्रश्न आहे, अगदी सोपा प्रश्न आहे.
मी राकेश.
हे बघा, पहिला प्रश्न माझा असा असेल की पहिलं मराठी साहित्य संमेलन कुठं झालं?
थोडा वेळ करतोय, पाठ करतो पाठ.
पहिलं साहित्य संमेलन
सोपा प्रश्न आहे एकदम.
कल्पना नाही, म्हणजे अंदाज लावू शकतो, कदाचित पुणे असू शकेल.
हां, बरं, बरोबर. पुढे अध्यक्ष कोण होते?
हा, म्हणजे अध्यक्ष एकतर म्हणजे चिपळूणकर होते का?
नाही.
नाही नाही, मग नाही माहिती.
मग किती साली झालं?
आता हे आठ <laughs> म्हणजे त्या हिशोबाने ते कळ लक्षात येईल. आता अठ्ठ्याण्णव आहे म्हणजे तीसच्या दरम्यान असेल.
एकोणीसशे
हा, ते सत्तर आणि नाही, सो ते सत्तर आणि हे वीस, हा म्हणजे ते सत्तावीस
नाही
एकोणीसशे तीसच्या दशकात,
सव्वीसच्या दरम्यान असेल ना?
नाही, सांगतो की सलग झालं नाही तर दरवर्षी सलग जशी झालं नाही.
मग हा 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 नाही.
बरं, तुम्हाला येतं आहे उत्तर?
<laughs>
तुम्हाला तुम्हाला हां,
एकोणीसशे तीसच्या दशकात झालेलं एवढं मला माहिती. एकोणीसशे तीसच्या दशकात झालेलं एवढं माहिती आहे मला.
नाही नाही, अठराशे अठ्ठ्याहत्तर साली पहिलं साहित्य संमेलन पुण्यामध्ये झालं, बरोबर आहे.
ओके, मग मध्ये ब्रेक होता का? मध्ये ब्रेक होता का मोठा?
मध्ये ब्रेक झाले असतील काही.
हा,
आणि त्याचे अध्यक्ष होते न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे.
गोविंद रानडे. ओके.
तर ठीक आहे, तुम्ही उत्तर एक तर बरोबर दिलेलं आहे. कुठं झालं हे उत्तर बरोबर दिलं आहे, त्यामुळे तुम्हाला हे पुस्तक भेट.
<laughs> वा वा
हे लहान मुलांसाठी पुस्तक आहे, चंगळ आपलं प्रकाशन आहे.
वा.